भारताचं संविधान केवळ एक दस्तावेज नाही, तर देशाच्या मूल्यांचा आत्मा त्यात सामावलेला आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं. याचा अर्थ संविधानाची वेळोवेळी व्याख्या करता येईल, ते एक जिवंत मार्गदर्शक ठरेल, हा विश्वास त्यांना होता, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. संविधान दिनानिमित्त सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. देश प्रगतीपथावर जाईल, तसतशा देशबांधवांच्या आशा आकांक्षा नव्या उंचीवर पोहोचतील, याची कल्पना घटनाकारांना होती. म्हणूनच निरंतर प्रवाही आणि मार्गदर्शक अशी घटना त्यांनी बनवली, असं पंतप्रधान म्हणाले.
आजाद भारत की और भारत के नागरिकों की जरूरतें बदलेगी, चुनौतियां बदलेगी. इसलिए उन्होंने हमारे संविधान को महज कानून की एक किताब बनाकर नहीं छोड़ा, बल्कि इसको एक जीवंत, निरंतर प्रवाहमान धारा बनाया. साथियों, हमारा संविधान हमारे वर्तमान और हमारे भविष्य का मार्गदर्शक है. बीते 75 वर्षों में देश के सामने जो भी चुनौतियां आई हैं, हमारे संविधान ने हर उस चुनौती का समाधान करने के लिए उचित मार्ग दिखाया है.
आज देश परिवर्तनाच्या काळातून जात असताना प्रत्येक पावलावर संविधान मार्ग दाखवणारा दीपस्तंभ ठरला आहे. गेल्या 10 वर्षात सरकारनं केलेलं आर्थिक समावेशन, विविध घटकांना मूलभूत सुविधा देत त्यांचं जीवनमान उंचावण्याचे केलेले प्रयत्न संविधानाच्या मूळ भावनेला न्याय देणारे आहेत, असं ते म्हणाले. संविधानात असलेली देवी देवता आणि धर्मप्रवर्तकांची चित्र आपल्याला मानवी मूल्यानुसार काम करण्याची प्रेरणा देतात. याच प्रेरणेनुसार दंड आधारित न्यायव्यवस्थेच्या ऐवजी न्याय आधारित संहिता आणली आहे. देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही देशप्रथम या तत्वावर काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या सर्वांचं स्मरण करत त्यांना पंतप्रधानांनी श्रद्धांजली वाहिली. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी जलद न्यायाच्या तत्वानुसार न्यायपालिकेच्या कामात केल्या जात असलेल्या सुधारणांची माहिती दिली. गेल्या काही वर्षात स्थानिक ते सर्वोच्च न्यायालयापर्यंतचे प्रलंबित खटले मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. न्यायप्रणाली आधुनिक आणि कार्यक्षम करण्यासाठी सरकारनं दिलेल्या निधीचाही त्यांनी उल्लेख केला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय न्यायपालिकेचा वार्षिक अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला. कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल आणि सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीशही यावेळी उपस्थित होते.